श्री स्वामी समर्थ. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज भगवान विष्णू योग निद्रेमध्ये जातात. आजची सेवा खूप महत्त्वाची आहे. ती तुम्हाला सर्व बाधेपासून किंवा तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणू शकते. दिवसभरामध्ये तुम्हाला जर वेळ भेटणार नसेल तर तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र तुम्हाला दिवसभर जपायचा आहे. तुम्ही चालता बोलता तो जपू शकता आणि तो खूप महत्त्वाचा मंत्र आहे. हा मंत्र श्री भगवान विष्णूंचा आहे आणि आज आषाढी एकादशीला म्हणजेच देवशयनी एकादशीला तो पठण केल्याने तुम्हाला खूप फायदे भेटतात, पुण्य भेटतो. मंत्र साधा आणि सोपा आहे. फक्त आजच्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका, मांसाहार करू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणाला उलटे सुद्धा बोलू नका. आजच्या दिवशी जेवढं तुम्ही कमी बोलाल तेवढं खूप चांगलं आहे. आजच्या दिवशी भागवत पारायणाला खूप महत्त्व आहे, परंतु आजकालच्या जगामध्ये वेळच खूप कमी आहे. काही कारणामुळे जर भागवत पारायण होत नसेल तर हा मंत्र तुम्ही दिवसभर पठण करा, तुम्हाला खूप त्याचे फायदे भेटतील. मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. हा मंत्र तुम्हाला दिवसभर पठण करायचा आहे. तुम्हाला याचे खूप फायदे भेटतील. तुमचे पितृदोष किंवा आर्थिक प्रश्न किंवा कोणतेही भौतिक प्रश्न या मंत्राने नक्कीच सुटतील. आणि आज श्री हरी विष्णूंचाच दिवस आहे, त्यामुळे या मंत्राला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. हा मंत्र तुम्ही दिवसभर पठण करत राहा किंवा सतत बोलत राहा. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये श्री हरी विष्णूंचा महत्त्वाचा एक मंत्र पाहिला. अशा प्रकारचे रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. श्री स्वामी समर्थ.